हे सरळ करते पाय. भजनाला गेले हो कसं बसायचं असतं, भारुडाला गेले हो कसं बसायचं असतं, सकाळ डबडी घेऊन गेले हो कसं बसायचं असतं. तिथं काय तुम्हाला बुवा सांगायचं का असं ना असं बसावं. तिथं जणू काय व्हिडिओ शूटिंग चालू आहे, दोन पाया करेक्ट. अहो थोडा असं सुद्धा नाही. आणि एकदा इंद्रियाला घालायला सवय लागल्या की सुटणं शक्य असतं. मग असं करता आयुष्य कमवत असतं आणि वय मात्र वाढत असतं. मग वय झाले पंचवीस, मुलगा पंचवीसाचा पदार्पण करतो. मुलगा म्हणतो, बाबा बाबा माझ्या बरोबरांच्या मुलांचे लग्न झाले, त्यांना चार चार पिल्लं झाली, माझं कधी उरकणार? बापाला वाटतं इकडे ते करताय, आंतरजातीय विवाह करताय का लपडं करताय का कुणाची पळवून लागतंय. ह्या भीती भीती मुलाचं लग्न उरकला. शुभमंगला
सावधान.
आणि सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या थाटात चाललाय. पेले ले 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 पेले ले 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 पेले ले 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 पेले ले. पूर्वीपासून प्रथा आहे, परंपरा आहे. पूर्वीपासून प्रथा आहे, परंपरा आहे. आपलं लग्न झालं की आपले जे काय कुलदैवत असतील, जेजूर असो, तुळजापूर असो, कोल्हापूर असो, ज्योतिबा असो, या ठिकाणी पाया पडायची पद्धत आहे. बरोबर आहे का मावशी? हा. पण पूर्वी नवरा नवरी बरोबर म्हातारी दोन चार माणसं जायची मावशी. आता म्हाता म्हातारीला कोण नेतच नाही. हे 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 शानबास काय झालंय माहिती आहे का? आई बाप पोरं काढून मोकळी होते, दिवसभर गुरुजीकडून संध्याकाळी बुवाकडं. आई बाप निवांत काढून फिरते रे, आपल्याला काय करायचंय तिकडे. पोरांना किती जर सांगितलं ना शांत राहावा शांत राहावा. पूर्वीपासून प्रथा आहे, परंपरा आहे. पूर्वी नवरा नवरी बरोबर म्हातारी दोन चार माणसं जायची, बरोबर आहे का मावशी? पण आता म्हाता म्हातारीला कोणच नेत नाही, दोघं जातात गाडीवर. आधी जाताना नीट जात नाही. पूर्वी नवरा बायको जर शेतात कामाला निघाले ना, ए ए ए उठून जातो, उठ उठतो आलो, शांत बस. पूर्वी नवरा बायको जर शेतात कामाला निघाले ना, म्हातारी माणसं सांगायची पूर्वीची, नवरा बायको जर शेतात कामाला निघाले कामासाठी तर एक फरलावर नवरा पुढे असायचा आणि एक फरलावर बायको पाठीमाग असायची शेलकट घेऊन, बरोबर आहे का? तेवढं अंतर का ठेवते ते माहिती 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 आहे का मावशी? त्यावेळेस एकमेकावर आत्मविश्वास होता. नवऱ्याला माहिती होतं आपली बायको मागच्या मागे दुसऱ्याच्या गाडीवर बसून जाणार नाही, आणि बायकोला माहिती होतं आपला नवरा पुढच्या पुढे दुसरीला कुणाला घेऊन जाणार नाही. आत्मविश्वास होता. पण आता गाडीवर जरी बसली हिचा हात ह्याच्या मांडी पडल्याशिवाय ह्याचा घेर पडत नाही. मी नेहमी सांगत असतो, बाबा तुझीच बायका तुझाच नवरा सर मागं चालू दे की त्याला गाडी, का रस्त्याने एवढी आवडा आवडा करते. तुम्ही मरेपर्यंत एकत्रित राहणार आहात, बरोबर आहे का? काय एवढा रोड शो करता तुम्ही? मी नेहमी सांगत असतो, महिला वर्ग बघा, मी नेहमी सांगत असतो, महिलेच्या सौभाग्याचे पाच लंगर आहेत. महिलेच्या सौभाग्याचे पाच लंगर आहेत. एक, महिलेच्या डोक्याला केस पाहिजे. दोन, कपाळाला कुंकू पाहिजे. तीन, गळ्यात मणिमंगळसूत्र पाहिजे. चार, हातात बांगडी पाहिजे. आणि पाच, पायात जोडवं पाहिजे. बरोबर आहे का मावशी? आहे का बरोबर? आता आल्या तर वाजवा की. हा, आता आपल्या ग्रामीण भागात बरं आहे, तुम्ही सिटी जाऊन बघा, पुणे मुंबई, वेणी फणी तसली भानगडच नाही, घोड्यावाली भिंत्या मोकळ्याच. आता हे कुंकू मावशी, आता कुंकू निघलंय, हाय का कुंकू? आता निघली टिकली. टिकली म्हणजे सौभाग्याचा अलंकार नव्हे, टिकली म्हणजे फोल्डिंग नवरा. पाहिजे असे कपाळा नसेल तर भिंतीवर. एकानं बायलेनं काळी साडी घातली ना, काळी लाल टिकली लावत नाकावर, काही दिसेना तिला. पौर्णिमा टॉर्चनं टिकलीवालीचा नवरा पस्तीस वर्षात ट्रक खाली जातो हायवेला, आणि परत म्हणते आता कसं करू, बा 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 बा, आता काय नाही, का टिकली लावू का आणि या हरिपाठाला. म्हातारी शंभर वर्षापर्यंत जगतं. गळ्यात मणिमंगळसूत्र पाहिजे. आणि बांगडी काय सांगत असते माहिती आहे का? ही बांगडी सांगत असते मावशी की माझ्या चारित्र्याला कुठं टच होऊ देऊ नको. पण आता बांगडी राहिलीच नाही, पहिलवानीच बाया. जिंकून फडा आला माझा गा पहिला बारा, जिंकून फडा आला माझा गा पहिला बारा. आयुष्य कमवत असतं, वय मात्र वाढत असतं. मग वय झाले जवळ चाळीस वर्ष झाली, चाळीस. बाबा आता काय दिसतं का? <laughs> कोण आहे? आता काय दिसतं का? आता कसं ते पोरांनो उगा धुंदाक धुंदाक दिसत, राखेल मग राखेल. लका पडदं दळून ठळक दिसेल. लका डोळं तुझं पॉवरफुल होतं. ह्या डोळ्याने माझ्या सख्या बहिणीच्या डोळ्याने चांगल्या नजरेनं बघितलं नाही, कुठला टीव्हीचा चॅनल मोकळा सोडला नाही, घाणेरडी माशी डोळ्या पुन्हा काढली नाही, आणि लोक म्हणतो धुंदाक धुंदाक दिसतं. डांबार गरम करून वत, नाहीतर कारखान्याची मळी सोड, म्हणजे ठळक दिसेल. मग असं करता वय झाले पन्नासाची काय सांगो फजती, काळे केस पांढरे होती, तोंडातील दंतपंगती हालू लागते, तयाला म्हातारपण म्हणते.
पन्नास.
पन्नास वर्ष तोंडात पर बाबा ओ बाबा, काय चावतं का? <laughs> कोण आहे? आता काय चावतं का? आता कशाचं पोरानो, उगो पोटाच्या आगीला तसाच भलमडून भलमडून गिळतो. तसाच गिळला तरी एखाद्या बोकडात हाडू काढून मर. लका तोंड तुझं चांगलं होतं, ह्या तोंडानं कधी कुणाला चांगला बोलला नाही, गुटक्या माव्याशिवाय चघळला नाही, हाडकाशिवाय काय फोडलं नाही, नरकाशिवाय काय प्राशन केलं नाही, कचं म्हणलेलं नाही, भाजलेलं म्हणलेलं नाही, रोगान टाकलेलं सुद्धा म्हणलेलं नाही. तरणा बाण होता, तरणा बाण जवान, खंड्याची खंड्या. तवा त्या पुढऱ्याच्या महाग फिरला, येऊन येऊन येणार कोण? तुला काय करायचं माकडा? घरी म्हातारी उपाशी मरती, तिच्याकडे बघ ना. पण दोन वेळापूर्वी एक चपटी दिली का नाही, महागाई इथवर जर पॅट पॅट म्हणणार आवाज कुणाचा? तुझ्या बापाचा. लका एवढा जर आवाज तू देवाच्या नावानं वरडला ना, देव तुझ्या घरी पाणी भरेल पाणी. मग गावातली बघा ना, घरातली बघा ना, पुढारी बघा ना, मग बुवाकडे यायचं बुवाकडं, आणि बुवाला म्हणायचं महाराज ओ महाराज, कुठं सापता बिपता असला तर घेऊन जात जावा की. घरच्याला म्हणायचं चार जागो पाठव, म्हणजे पार्सल घरी पोच करता येईल. लय म्हातारी बी माणसाची चॅप्टर हो, दोन दोन जर बोटं खोलखोल गेली ना, अजून टी व्हीपासून हलतच नाही. आपल्यालाच म्हणणार पोरांनो, ए पोरांनो, तुम्ही जर कुठं भरुडाला चालला असला तर मला एवढा टी व्ही चालू करून देता का? आता ह्याला काय टी व्ही चालू करून काय गेम खेळायची का? आणि जाहिरात लागली ना, जाहिरात मध्येच हसणार, <laughs> ही कोणची रे, ही कोणची, ही तुझ्या मागची. लका मसनात गौऱ्या गेल्या, लाचवले मन लागले शे गोडी, हे जीवन सोडी ऐसे झाले. माणूस मराजरीला का तर प्रपंच मात्र सुटत नाही आणि परमात्मा मात्र आठवत नाही. चार पाच म्हातारी माणसं थंडी थंडीच्या दिवसात काट्या बिड्या वडत बसली. एका म्हाताऱ्याने बिडीला काडी लागायची, दाढीलाच काडी. ती दाढी लागली बरोबर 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 जळायला. ती शेजारचं म्हातारा म्हणतं, श्याम्या थांबी घेऊ नको, घेऊ नको, माझी बिडी तरी पेटीवर घेऊ दे. ह्याचं घर जळू दे पण माझं वांग भाजू दे. अशा माणसाला कधी परमार्थ आठवणार? मग असं करता वय झाले सा साठे बुद्धी नाती आली हातामध्ये काठी, वसवस करून लागत जे पाटी, तयाशी हस्ती घरातील नातवंड पोरटी.
साठ.
सत्तराचे काय सांगावे दशा, बसलेले उठवेना, उठल्याने त्याचे पुढे चालवेना. चार वीस मिळून ऐंशी झाली दशा दिवसेने दिवशी. नवा पुढे दिला एक पूज्य, वय झाले नव्वद, परिराहिना कशाचे शुद्ध. परिवेडा कोण आहे तुझा? या गावचा पाटील माझा, डेप्युटी सरपंच माझा, टाटा इंडिका माझी, टाटा सेना माझी, बायको माझी, मुलं माझी, मुली माझ्या. आणि हिरो होंडा सुद्धा फकडूची. राजहंस पक्षी उडून गेला आणि पिंजरा रिकामा राहिला. आणि जनता जनार्दन म्हणती तयाला मेला रे मेला.
रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे. तुमच्या.